नंबर एक काय पाणीच पाणी पडलंय बघा. नुसते व्हिडिओ बघत जा आणि ऐका आता दुसरे काय काय. तुमच्या शंकरदादाचं वावर बुडालं यावेळेस बाबा, लईच पाणी पडलंय, माहीच कधीच पडलं नव्हतं. कसं आहे, बरं आहे का पाणी? आज दिनांक आहे बघा एकोणतीस ऑगस्ट, टाइम आहे सकाळचे आठ वाजलेत बघा. जवळपास रात्रीच्या दोन ते साडेसात पर्यंत सारखंच पाणी पडलंय बघा. पाणी एवढं पडलंय म्हणशाल आता बघायचं कामच नाही बघा. व्हळाला पाणी एवढं आलंय बघा, एक एक किलोमीटर आतमध्ये पाणी आलंय. हे आहे शिवार बोळसा बुद्रुक, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. पाणी पाणीच पडलंय बघा. या पाण्यामध्ये एक आमचं रात्री स्टेशन मास्तर बी वारलंय, काय सांगाव, लय माणूस चांगला. आता काय कराव, काय इलाजच नाही. आम्ही आमच्या स्वतःने आमच्या हाताने बॉडी काढली त्यांची बाहेर. काय करावं, ते बी अंडरपास मध्ये. आता एवढं पाणी पडल्यावर आता जवळपास चार पाच वर्ष झालं बघा असं पाणी येऊ लागलंय. मात्र यावर्षी लईच भयानक आलंय हो. काय करावं काय कळच नाही आलंय, का जीव देवाव काय जगाव, कसं कराव. शासनानं हजारो कोटी रुपये देऊन त्या विजय माल्या, नीरव मोदी आणि कित्येक जण हजारो कोटी रुपये बुडिले, त्यांची काय गांड फोडणं आले शाळूचे. आणि इथं कडू शेतकऱ्याला द्या म्हणलं तीनदा विचार करालेत. काय कराव काय कळत नाही आलंय. ये हालत तर बोळसा बुद्रुक मधली आहे. आता तिकडी धानोरा बुद्रुक आहे बघा, त्या रेल्वे स्टेशनच्या पलीकड बी अशी हालत बेकार आहे बघा. तिकडे दाखवतो व्हिडिओ, थांबा की कुठं जाऊ नका झालं, नुसतं परिस्थिती बघा इकडली. थोडं आमदार राजेश पवार साहेब व रवींद्र पाटील चव्हाण खासदार आणि माननीय लाडके आमचे देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, नकर तिकडला पॉलिटिक्स मधला खेळ सोडला आणि नकर शेतकऱ्याकडे बी लक्ष द्या. पॉलिटिक्स पॉलिटिक्स करून काय आमची काय गाडीत घालता काय की आम्हाला काय कळत नाही आलंय. थोडं लक्ष द्या, पाणी सारखं पडालय लगातार चार पाच वर्ष झालंय. काय करावं, काय खावं, किती खर्च करावं, किती दवाखान्यात घालावं, काय कळणार आलंय बघा आता. नकर काहीतरी इलाज करा. आणि दुसरा बी व्हिडिओ बघा धानोरा बुद्रुक मधलाच, तालुका उमरी, जिल्हा नांदेड, दाखवतो ते बी, थांबा. कस काय बरं आहे काय सगळं इकडला नाला बघा नुसता, आता समोर जाऊन दाखवतो आणखीन. कापसाची हालत, हे कापसाची हालत बघा नंबर एकच. इकडे होळ दिसायला काय बघा, चलो थांबा थोडं. हे दिसू लागले काय बघा, हे सगळा रेल्वे स्टेशन जवळला भाग आहे बघा पाण्याचा. मी तर जवळ जाऊच शकणार फुलाच्या जवळ, एवढं बेकार आहे बघा. हे इथं स्टेशन आहे, इथं स्टेशन आहे बघा. हे भीत दिसते का, हे इथपर्यंत पाणी आलं. आता जन्म गेलाय पुरा आजोबाचा आमच्या, ते एवढं पाणी कधीच आलं नव्हतं बघा. हे आहे धानोरा बुद्रुक मधला शिवार पूर्ण.
आता ये जवळपास एक दीड किलोमीटर जवळपास गावाच्या जवळच गेलंय पूर्ण पाणी. हो आता कराव काय, काय कळणं आलंय बघा. आता मी गावाकडे जावं म्हणलो कसं तरी करून, हो ते गावापाशी बी पाणी फुल चालू आहे रोडवर म्हणा. आता इथंच खिचडी करून खावं लागते, काय आहे की भुकेलच झोपावं लागते. काय कळणं आलंय. इथं आमच्या मीना सरची गाडी होती, हायकी गेली की काय करावं. आमचे मीना सर स्टेशन मास्तर पण रात्रीच वारले बघा. त्यांनी अंडरग्राऊंड पुलाच्या कडच्या भीतीवरून जाया गेले, मध्येच पडले. काय आहे की काय झालं, कसं झालं रात्री त्यांचा बी रात्री त्यांची डेथ झाली. जवळपास आम्ही बारा वाजता त्यांना पाहिलं. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. आणि थोडं शेतकऱ्यांनाही लक्ष द्या बटा. नुसतं एवढूशा पाय धुऱ्या इती पाय भांडून घेऊ नका माय. एवढं व्हळाचं पाणी चल इस्तू लागालय सगळं. लक्ष द्या ना कर इकडे बघा, रस्ते होऊ द्या, फुलं होऊ द्या ना कर माय. रात्री त्या फुलामुळेच मीना सरचा मृत्यू झालाय. नकर फुलं रस्ते होऊ देत जा, नकर काळजी घ्या स्वतःची पण दुसऱ्यांची पण. दुसऱ्यांचे लेकरं बाळा असतात हे लक्षात राहू द्या, आणि आपलेही असतात, आपल्यालाही कुठेतरी परत भोग भोगावंच लागणार आहे त्या गोष्टीचे. त्याच्यामुळं इती पाय धुऱ्या पायी भांडून घेऊ नका, रस्ते होऊ द्या आणि जाऊ द्या नकर लोकायलाही. सगळं पिकाचा नासोडा होऊन चलाय. बरोबर देव बघू लागला. आता काय करू, शासन तर बघणार आहे, देवच बघून तुमचे कस्टडीच काढतो म्हणाले. चक धावून चलाय बघा, एक किलोमीटर लांब आहे आणि ये व्हळ इकल आहे. ये वाघाळ्याहून येते बोळशाकडे जाते आणि ते तिकडला ते मंडाळा तिकडून येते एक व्हळ, ते बी भलता मोठा आहे, सगळं वेडा आहे बघा पाण्याचा. आता काय कसे कसे दृश्य दाखव दाखवता बी येणं आलंय. या आहे परिस्थिती. तरी थोडं लक्ष द्यावं शासनानं. नुसतं तुकडे टाकणं भिकाऱ्यासारखं, हजार पाच हजार लाजा वाटू द्या, हजारो कोटी घेऊन पळून चलेत आणि तुमच्या खुशात बी हजारो कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टचे चलेत. नकर इकडे बी लक्ष द्या की खा खातावळी कोण नको म्हणाले माय. प्रत्येक जण खाते मात्र आमचं इस्तू इजून चालले की दवाखान्यात दाखवायला पैसे राहणार आलेत. बाक्या काढू काढू मरू लागल्या, शेतात टाकू लागल्या. जगाचा पोशिंदा म्हणता गाण मारता आमची. काय इस्तू लागून चलाय सगळं. थोडं लक्ष द्या माय, सर्वेसाठी या, थोडं इकडे बी लक्ष द्या. नुसतं ब बसून छाटू नका. काय मीना सरची गाडी बी तिथंच आहे, गाडी राहते की जाते की आता मध्ये बी जाऊ शकणार. लय पाणी आलंय हो, काय सांगा परिस्थिती लय बेकार आहे. पाणीच पाणी होऊन गेलंय. हे तर साधा नाला आहे, तर एवढं पाणी सोयाबीन मध्ये सगळं सोयाबीन गेलंय बघा इकडे वाहून. हे तर बेडवर लागवड केल्या होत्या, सगळं पाण्यात गेलंय बघा. हे तर काहीच नाही, दुसरा व्हळ तर लय मोठा आहे. हे तर छोट्याची हालत एवढी आहे, हे सगळं पाणी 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 होऊन गेलं बघा.
कल्ला फुल आहे बघा, साफ फुल आहे, रेल्वे रेल्वेचा पूल आहे. आम्ही चल्या गावाकड. आता इकडे हिंग बघा, गंगाच्या पलीकड वातावरण आहे बघा नुसतं बघा. आता ये पुरा पुरा इलाका डूब गया. थांबा आणि बी टाकी थांब, हळू निघून जातो घराकड बी. लेकर बाळ आहेत माय, काय करावं आता, सगळी परिस्थिती बेकार आहे. लेकराकडे लक्ष द्यावं लागते, आई वडिलांकडे लक्ष द्यावं लागते. या नाही शेती आमदा माळवं लावला आहे, काय करू दादा, सगळं प्रॉब्लेम एकदाच येऊन बसली आहेत. पाणी बी असं करायलंय. काळजी घ्या सगळ्यांची, स्वतःची, फॅमिलीची आणि दुसऱ्यांची बी. भांडणं तंटे करू नका. जन्म एका दिवसाचा आहे, क्षणात जाणार आहोत आपण, त्याच्यामुळे सगळं सोडा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
काय नाही हो.